जळगाव जिल्ह्यातील पहूर महावितरण उपविभागाला लागले भ्रष्टाचाराचे कीड. यात जबाबदार आहे तरी कोण? कुठंतरी पाणी मुरतंय. उपकार्यकारी अभियंता योगेश इंगोलेसह वरिष्ठ अधिकारी करत आहेत शासनाची फसवणूक. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे जामनेर प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. जळगाव जिल्ह्यातील पहूर महावितरण उपविभागातील अधिकाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांचा कुठलाही वचक राहिलेला दिसून येत नाही. खाजगी कंत्राटदाराला जंगी पार्टी मागणारे भ्रष्टाचारी अधिकारी नितीन सांघवी त्यांच्या कार्यक्षेत्रातील कामाबाबत एकूण झालेल्या तक्रारी व त्या तक्रारीच्या अनुषंगाने वरिष्ठांकडून होणाऱ्या कायदेशीर कारवाईतून त्यांना वाचवण्यासाठी उपकार्यकारी अभियंता योगेश इंगोले व कार्यकारी अभियंता भामरे यांनी देखील या भ्रष्टाचारी अधिकारी नितीन सांघवीची पाठराखण करून त्याला कायद्याच्या शिक्षेपासून वाचवण्याचे काम केले. हे तेवढेच सत्य आहे. आपल्या कर्तव्यास कसुरी करून जणू भ्रष्टाचार करण्याची या अधिकाऱ्यांना त्यांनी संमतीच दिली की काय, असा प्रश्नसुद्धा उपस्थित होतो. त्यामुळेच नितीन सांघवी या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यासोबत नेहमी आढळून येणारे पहूर ग्रामीण एक कक्षाचे अभियंता चौधरी जणू भ्रष्टाचारामध्ये पहूर उपविभागात नवीन उच्चांक गाठायला निघालेत. कारण सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ता रुंदीकरणासाठी अडथळा ठरणारी विद्युत वाहिनी व रोहित्र स्थलांतर करण्याचे काम एका खाजगी एजन्सीला देऊन नियमाने येणारा खर्च एकूण रक्कम भरून ते योग्य पद्धतीने करून घेण्यासाठी महावितरणाला सुपरव्हिजन चार्ज 43,000 रुपये भरून सुद्धा पहूर ग्रामीण कक्ष 1चे कक्ष अभियंता चौधरी यांनी कंत्राटदारांशी संगनमत करून संबंधित कामावर लक्ष तर दिलेच नाही, मात्र सदर रोहित्र स्थलांतराच्या कामात मोठा भ्रष्टाचार करून पहूर महावितरण विभागात जणू भ्रष्टाचाराचा उच्चांक गाठून उपअभियंता योगेश इंगोले यांच्या हस्ते जणू पहिले पारितोषिक यांनाच मिळवायचे आहे की काय, असा प्रश्न स्थानिक नागरिकांना या ठिकाणी भेडसावत आहे. संबंधित रोहित्राच्या डिस्ट्रीब्युशन बॉक्समध्ये आढळून येणारी केबल ही उच्चदाब वाहिनीची असून संबंधित केबलची किंमत ही अधिक असताना भ्रष्टाचार केलेल्या कामाच्या ठिकाणी ही केबल उपलब्ध करून दिली तरी कोणी, हा विषय तितकाच महत्त्वाचा आहे. पहूर महावितरण विभागातील भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे प्रेरणास्थान असलेले नितीन सांघवी व पहूर एक कक्षाचे अभियंता चौधरी यांच्यावर नव्याने जळगाव परिमंडळाचा पदभार स्वीकारलेले मुख्य अभियंता कोणत्याही कार्यवाहीचे आदेश देतील हे बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख 24 NEWS.